Your parents have every day for the rest of your life?
वो ओ, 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 क्या हो गया रणवीर भाई को?
Or
अपने अपने पकड़ लीजिए तुरंत।
or would you join in once and stop it forever?
Join in what the f- man? भाई साहब, ये सारे अपने पॉडकास्ट के रिजेक्टेड क्वेश्चंस हैं.
India's got Latent या YouTube शोमध्ये आक्षेपार्ह विधानांमुळे महाराष्ट्र सायबर विभागाने YouTuber Ranveer Allahbadia, comedian Samay Raina आणि इतर तीस ते चाळीस जणांविरोधात माहिती तंत्रज्ञान कायदा आणि भारतीय दंड संहिता अंतर्गत गुन्हा नोंदवला आहे. शोच्या पहिल्या ते सहाव्या भागांमध्ये सहभागी झालेल्या आरोपी करण्यात आले असून त्यांना बजावले जात आहेत. लवकरच या सर्वांना चौकशीसाठी बोलवण्यात येणार. समय रैनाने या घडामोडीनंतर आपल्या YouTube चॅनलवरून शोचे सर्व भाग हटवले असल्याचे जाहीर केले. त्याने म्हटले की सध्या जे काही घडत आहे ते माझ्या आवाक्याबाहेर आहे. माझ्याकडून ते हाताळले जात नाहीये. मी इंडियाज गॉट लेटेंट या शोचे सर्व भाग YouTube वरून हटवले आहेत. लोकांना हसवणे आणि त्यांचा चांगला वेळ जावा ह्या मागचा उद्देश होता. मी चौकशीसाठी सर्व संस्थांना सहकार्य करणार. महाराष्ट्र सायबर विभागाने या प्रकरणात रणवीर अलाहाबादिया, समय रैना, अपूर्वा मखीजा, जसप्रीत सिंग, आशिष चंचलानी, तन्मय भट, राखी सावंत, उर्फी जावेद, सिद्धार्थ चतुर्वेदी आणि दीपक कलाल यांच्यासह इतर सहभागी झालेल्या व्यक्तींनाही बजावले आहे. अपूर्वा मखीजा बुधवारी खार पोलिसांसमोर हजर झाली होती, तर आशिष चंचलानीने आपल्या वकिलासह खार पोलीस स्टेशनला भेट दिली होती. समय रैना लवकरच चौकशीला सामोरा जाईल असे त्याच्या वकिलांकडून सांगण्यात आले. महाराष्ट्र सायबर विभागाने प्रेक्षकांना या प्रकरणात साक्षीदार बनवण्याची योजना आखली आहे. तसेच ज्यांची शोची तिकिटे खरेदी केली आणि तो पाहिला त्यांच्या तपशिलासाठी पोलीस बुक माय शो शोही संपर्क साधणार आहेत. या प्रकरणाच्या चौकशीसाठी संबंधित सर्वांना बजावले जात असून लवकरच त्यांना चौकशीसाठी बोलवण्यात येणार आहे. समय रैनाला दुसऱ्यांदा बजावले असून त्याला सतरा फेब्रुवारीला उपस्थित राहण्याचे आदेश देण्यात आले. या प्रकरणाच्या पुढील घडामोडींसाठी महाराष्ट्र सायबर विभागाच्या तपासाची प्रतीक्षा आहे.